उद्धवजी हल्ली फिरत असताना नवीन नवीन शब्दप्रयोग करून हल्ली विनोद करायला लागलेले आहे. त्याच्यामुळे ते नवीन शब्दप्रयोग कसे जोडता येतील, आता अनर्थ म्हणजे अर्थ आणि मध्ये न टाकला, आता गृहाच्या ऐवजी आणखीन काहीतरी शब्द केला. शेवटी विरोधकाची भूमिका बजावताना ह्या टीका टिप्पणी कराव्या लागतात, त्याशिवाय विरोधकांचं सुद्धा कसं चालणार ना. आपलं दुकान जर काय लोकांच्या चालवायचं असेल तर असे शब्दप्रयोग केले पाहिजे, टी आर पी मिळवायला लागतो. त्याच्यामुळे ती तशी टीका टिप्पणी स्वाभाविकच आहे. उद्धवजी सुद्धा दीर्घकाळ राजकारणामध्ये आहेत. स्वाभाविकपणाने या निवडणुकीला सामोरं जात असताना एन डी एवरती, महायुतीवरती प्रहार करणं शाब्दिक त्यांना ते करावंच लागणार आहे, कारण त्यांचा जो बाकी कार्यक्रम काहीच नाही आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं काय काय आहे हे प्रकाशाने बोलणं आणि त्याच्या आधारित मतदारांना आकर्षित करणं हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे. धन्यवाद. आज पालघर, ठाणे जिल्ह्यातील महापालिका, ठाणे ग्रामीण, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांची आढावा बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई हे <clears throat> काही बैठकांसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. कार्यकर्त्यांची उपस्थिती प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी होती आणि उत्साही मोठ्या प्रमाणावरती होता. प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रात इच्छुक उमेदवारांची अर्ज जे मागवले होते त्यांची माहिती सादर त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे एकंदरीत या निवडणुकीला सामोरं जात असताना तळागाळातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून तो सज्ज झालेला आहे. आता आम्हाला राज्य पातळीवरती, जिल्हा स्तरावरती ठरवायचं आहे की या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून आम्ही सामोरं जाणार आहोत, तर कशा कशा पद्धतीने ते होईल पुढच्या दोन तीन दिवसामध्ये या संदर्भामध्ये चर्चा होईल. आज बावनकुळे साहेब आणि माझीसुद्धा चर्चा झाली. त्याच्यामुळे येत्या मंगळवारी दुपारी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यावर समन्वय समितीची बैठक आम्ही त्या ठिकाणी बोलवलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीमध्ये ज्या भावना प्रत्येक जिल्ह्यामध्ये मांडल्या त्या मला ज्ञात आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा बैठका झाल्यात, त्या भावना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ज्ञात आहेत. शिवसेनेने सुद्धा आपल्या बैठका घेतल्यात, त्या शिवसेनेच्या नेत्यांना ज्ञात आहेत. त्याच्यामुळे मंगळवारच्या बैठकीमध्ये आम्ही आता ज्या नगरपंचायतीच्या, नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्यात या संदर्भातलं महायुती म्हणून धोरण त्या ठिकाणी ठरवणार आहोत. आजच्या या बैठकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे जे काही राजकीय समीकरण आहेत ते आम्ही त्यानिमित्ताने समजून घेतली आणि दादाही उपस्थित होते आणि प्रफुल्लभाई होते. मुंबईची सुद्धा बैठक खूप मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झाली. म्हणून आता निवडणुकीच्या मोडवरती पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते गेलेले आहेत.
शिवसेनेनी जाहीरपणाने जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती नको असं त्यांच्या तिन्ही आमदारांनी अनेक वेळेला आणि त्यांच्या जिल्हा प्रमुखांनी मत व्यक्त केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मात्र कधीही जाहीरपणाने याबद्दलचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं नाही आणि नव्हतंही. आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असल्यामुळे जिल्ह्यांमध्ये आज जे जे काही मित्रपक्षांच्या माध्यमातून वक्तव्य केली जातात त्याच्या संदर्भातली माहिती जिल्हाध्यक्षांनी आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी दिली. ही वस्तुस्थिती खरी आहे. तर आम्ही बायकॉट करण्याचा प्रश्नच नाही आहे. शिवसेनेने गेले काही दिवस स्वच्छपणाची सातत्याने भूमिका रायगड जिल्ह्यामध्ये मांडलेली आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर ती युती करायची नाही. ही माहिती आमच्या जिल्हाध्यक्षांनी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी दिली आणि आपल्यापैकी सुद्धा अनेक महिन्यांनी ही गेली महिन्याभरातली शिवसेनेच्या विद्यमान आमदारांची किंवा विद्यमान मंत्र्यांची जी काही मतं आहेत ती सुद्धा आपण सगळ्यांनी दाखवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय होईल. असं आहे की भारतीय जनता पक्षाबरोबरती संवाद हा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहेच. रायगड जिल्ह्यामध्ये सुरू आहे, रत्नागिरीमध्ये सुरू आहे, राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू आहे, काही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेजवळ सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. रायगडपुरता बोलायचं झालं सीमित तर रायगडमध्ये शिवसेनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर बोलणार नाही अशी शिवसेनेने उघड भूमिका घेतलेली असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्याजवळ चर्चा करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. असं कुठलीही चर्चा राष्ट्रवादी अंतर्गत त्या ठिकाणी झालेली नाही. आम्ही एन डी एमध्ये सहभागी झालेलो आहोत, एन डी एचं घटक आहोत. भारतीय जनता पक्षाच्या बरोबर ते आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनासुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. असं मिळून आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी बनलेलं आहे. स्थानिक पातळीवरती किंवा आपण म्हणताय तसं की आज भारतीय जनता पक्ष बघून इतरांशी युती करा असं पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मत व्यक्त केलं असं आपण सांगताय. मला माहीत नाही, मी ते काय पाहिलेलं नाही, तर मी त्याच्यावरती काय भाष्य करू इच्छित नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र तशापैकी चर्चा कुठेही नाही. एक असं आहे की राजन पाटील पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून राहिलेले होते. पंधरा वर्ष त्यांनी मोहोळचं विधिमंडळामध्ये नेतृत्वही केलं. त्यांचा मतदारसंघ राखीव झाल्याच्या नंतर दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस या तिन्ही वेळेला जो उमेदवार राखीव जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिला तो ताकदीने निवडून आणण्यामध्ये राजन पाटलांचं योगदान नक्की त्या ठिकाणी राहिलं होतं. आता पक्ष सोडत असताना, नवी भूमिका घेत असताना प्रत्येकजण आपापली मतं मांडत असतो, त्यामुळे राजन पाटलांनी त्यांचं मत त्यांच्यापुरतं मांडलं असेल. पक्ष नेहमीच ज्येष्ठांचा यापूर्वी आदर करत आला, पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आदर करत राहील. आता सोलापूरमधल्या स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काय भूमिका मांडली तो मांडण्याचा त्यांना अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा कुठे कधी भूमिका मांडली असेल, कुठे शिवसेनेने सुद्धा मांडली असेल, पण एकत्रित ज्यावेळेला आम्ही समन्वय समिती म्हणून बसणार आहोत त्यावेळेला या गोष्टीचा सारासार विचार आम्ही नक्की त्या ठिकाणी करणार आहोत. नाही, काल आम्ही त्या बैठकीला जरूर मी आणि मुश्रीफ साहेब, शंभूराज देसाई आणि उदय सामंत त्या ठिकाणी होते. बावनकुळे साहेबांचा सुद्धा आम्हाला फोन आला. त्यांची एक महत्त्वाची बैठक चालू होती, ती संपल्यावर ते निघाले, पण आम्हाला सुद्धा आमच्या नियोजित बैठका नंतर होत्या, पण आमची फोनवरती त्या ठिकाणी चर्चा झाली आणि म्हणूनच मी त्या बैठकीची माहिती जी फोनवरून चर्चा रवींद्र चव्हाण साहेब बावनकुळेंची झाली की निवडणुका आता घोषित झाल्यात, त्यामुळे महायुतीचं वातावरण निकोप कसं राहील याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे असा निर्णय काल झाला. त्याचाच एक भाग म्हणून या मंगळवारी आगामी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होत असताना ती महत्त्वपूर्ण बैठक महायुतीच्या निवडणुकीच्या धोरणासंदर्भातलीच आहे. एक असं आहे की आता दीडशे प्लस भाजपच्या कोणी नेतृत्वाने म्हटल्याचं मला माहीत नाही. स्वाभाविकपणे ज्यावेळेला महायुती होत असते ती युती होण्यापूर्वी प्रत्येक पक्ष आपापल्या जागा मांडत असते. वेळेला सुद्धा जागा किती कोणाला मिळाव्यात हे जाहीर मत केलं गेलं होतं, लोकसभेच्या वेळेला सुद्धा केलं होतं, तसं यावेळेला सुद्धा होऊ शकतं. पण ज्या वेळेला ॲट लार्जर इंटरेस्ट मुंबईमध्ये महायुती म्हणून आम्ही लढायचं ठरवू, म्हणजे त्यासाठी बसू बसणार आहोतच, त्यावेळेला ग्राउंड रियालिटी लक्षात घेता, वस्तुस्थिती लक्षामध्ये घेता त्या संदर्भातला निर्णय होईल. आज आमच्या जिल्हाध्यक्षांनी आणि कार्याध्यक्षांनी त्यांच्याकडे जे जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांचे जे अर्ज आले त्याची माहिती त्यांनी आज त्या अर्जासहित प्रदेश कार्यालयाकडे दिलेली आहे. आम्ही सुद्धा या बाबतीमध्ये सर्वेही करतो आहोत. ज्याने ज्याने उमेदवारी मागितली त्या त्या ठिकाणी नेमकी काय स्थिती आहे त्याचाही आम्ही अंदाज घेणारच आहोत. आमचं व्होट बँक कुठं आहे त्याचीसुद्धा आम्हाला वास्तविकतेची जाणीव आहे. भारतीय जनता पक्षाची कुठं आहे तेही आम्हाला राजकीयदृष्ट्या समजतं. शिवसेनेची कुठं आहे ते सुद्धा कळण्याइतपत आम्ही सुज्ञ आहोत. तर एकत्रितपणाने बसून हा जो काय डाटा आहे, जी माहिती आहे ती संकलित करून आम्ही ज्यावेळेला बसू त्यावेळेला याचा निर्णय होईल. एक असं आहे की महापालिकेची निवडणूक ही जानेवारी महिन्यात आहे. एक अकरा तारखेला महापालिकेचं आरक्षण पडणार आहे. आता आरक्षण झाल्याच्या नंतरच मग नेमकं कोण कुठे इच्छुक होईल ते अधिक प्रकाशाने समजेल. आता आज मी इच्छुक आहे, ती जागा सर्वसाधारण आज आहे म्हणून मी इच्छुक आहे आणि ती जागा आरक्षित झाली, ती जागा महिलांसाठी आरक्षित झाली, तर इच्छुक राहण्याचा काय फायदा होत नाही. म्हणून या सगळ्या प्रक्रियेला वेग अकरा तारखेला आरक्षण पडल्यावरती येईल. त्यावेळेला मग इच्छुकांच्या मुलाखती, महायुतीची चर्चा या गोष्टी त्यावेळेला सुरू होतील. नाही, मला माझ्या कमी दिवसभर आज बैठकांमध्ये व्यस्त आहे, त्याच्यामुळे काय त्या संदर्भातल्या बातम्या आहेत मी काय त्या ठिकाणी काय पाहिलेलं नाही. मी जरूर आता आपण जे म्हणताय त्याची माहिती घेईन. संग्राम जगतापांच्या जवळसुद्धा मी बोलेन. ते स्वतः तीन वेळा निवडून आलेले आमदार असल्यामुळे त्यांना त्या संदर्भातला खुलासा ते करतीलच, पण मी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडनं माहिती घेईन. उद्धवजी हल्ली फिरत असताना नवीन नवीन शब्दप्रयोग करून हल्ली विनोद करायला लागलेले आहे, त्याच्यामुळे ते नवीन शब्दप्रयोग कसे जोडता येतील. आता अनर्थ म्हणजे अर्थ आणि मध्ये न टाकला, आता गृहाच्या ऐवजी आणखीन काहीतरी शब्द केला. शेवटी विरोधकाची भूमिका बजावताना ह्या टीका टिप्पणी कराव्या लागतात, त्याशिवाय विरोधकांचं सुद्धा कसं चालणार ना. आपलं दुकान जर काय लोकांच्या चालवायचं असेल तर असे शब्दप्रयोग केले पाहिजे, टी आर पी मिळवायला लागतो, त्याच्यामुळे ती तशी टीका टिप्पणी स्वाभाविकच आहे. उद्धवजीसुद्धा दीर्घकाळ राजकारणामध्ये आहेत, स्वाभाविकपणाने या निवडणुकीला सामोरं जात असताना एन डी एवरती महायुतीवरती प्रहार करणं शाब्दिक त्यांना ते करावंच लागणार आहे, कारण त्यांचा जो बाकी कार्यक्रम काहीच नाही आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं काय काय आहे हे प्रकर्षाने बोलणं आणि त्याच्या आधारित मतदारांना आकर्षित करणं हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे. धन्यवाद.